सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त राहाता शहरामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी राहाता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्ससमोर अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन केवळ श्रद्धांजली वाहण्याचा दिवस नाही, तर त्यांच्या क्रांतिकारी विचारांची उजळणी करण्याचा क्षण आहे. त्यांनी संपूर्ण समाजासाठी शिक्षण, समता आणि स्वाभिमानाचा नवीन अध्याय लिहिला. संविधानाचा पाया घडवताना त्यांनी फक्त कायदे तयार केले नाहीत, तर एक नवीन मूल्यव्यवस्था घडवली. बाबासाहेबांचा वारसा हा केवळ अभियानासाठी नाही, तर परिवर्तनाची शपथ घेण्यासाठी असल्याचे अनेक वक्त्यांनी सांगितले. यावेळी राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार आयर, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, विजय सदाफळ, ॲडव्होकेट रावसाहेब बोटे, संजय सदाफळ, गणेश निकाळे, भीमा निकाळे, भाऊसाहेब कोळगे, राजेंद्र पाळदे, विजय मोगले, धनंजय गाडेकर, आर पी I युवा जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे, संदीप निकाळे, सर्जेराव मते सर, राजेंद्र निकाळे सर, मुकुंद नाना सदाफळ, संतोष बागुल, संदीप सोनवणे, अंकुश निकाळे, वसंत खरात, मधुकर निकम, विरेश सोनवणे, रावसाहेब निकाळे, ज्ञानेश्वर निकाळे, जयवंत घोडराव, डॉक्टर संजय उबाळे, नंदू वारणे, आर पी I शहर अध्यक्ष जितू दिवे यांच्यासह आदी नागरिक उपस्थित होते.
यांच्या स्मृतीला प्रथमतः मी विनम्र असं अभिवादन करतो. देशाच्या एकूणच जडणघडणीमध्ये किंबहुना देशाला सुस्थितीत सुनियंत्रित चालवण्यासाठी ज्यांनी स्वतःचा देह चंदनाप्रमाणे झिजवला, किंबहुना देशाला योग्य अशी दिशा देण्याचं काम निरंतर आयुष्यभर केलं, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व होतं. एकूण पासष्ट वर्षाचं आयुर्मान त्यांना मिळालं. एकोणावीसशे एक्क्याण्णवचा जन्म ते छप्पन्नला महानिर्वाण, सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पनला जे महानिर्वाण झालं, या पासष्ट वर्षाच्या काळामध्ये दैदिप्यमान असं जगालाही मार्गदर्शन होईल असं महान काम त्यांनी केलं. त्यांच्या आयुष्यातले फक्त मी दोन प्रसंग सांगणार आहे, कारण माझ्यानंतरही बरेच जरी मध्य प्रदेशामध्ये झालेला असला तरीसुद्धा कर्मभूमी आणि जन्मभूमी याच्यामध्ये फरक आहे. आणि खऱ्या अर्थाने ज्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ मांडवगण जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ते जे गाव आहे मंडणगड, तिथून खऱ्या अर्थाने ते गाव जे आहे आंबेड आंबवाडी, त्यावरूनच त्यांचं नाव आंबेडकर असं पडलं आणि तेच नाव त्यांनी आयुष्यभर धारण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. वडील जे होते ते सनदी अधिकारी म्हणजे लष्करामध्ये होते आणि एका विद्यालयाचे ते मुख्याध्यापक होते. आपल्या मुलांना शिकावं, आपल्या समाजातील अज्ञान अंधकार जो दूर करायचा असेल तर ज्ञानाशिवाय दुसरा पर्याय नाही, हे त्यांनी त्यांच्या मनावर लहानपणापासून बनवलं. एक वेगळ्या प्रकारचा संस्कार त्यांनी त्यांच्यावर केला आणि त्याचा परिणाम असा झाला की ते सतत ज्ञानामध्ये गंगून गेले. विशेषतः त्यांना जर असं विचारलं कोणी तर तुमचा गुरु कोण, तर ते म्हणायचे की पुस्तक किंवा ग्रंथ हेच माझे गुरु आहेत. जर ग्रंथ माझ्या आयुष्यातून काढून टाकले तर माझा देह जो आहे तो अचेतन होईल, खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये जीव राहणार नाही, इतकी प्रगल्भ अशी धारणा त्या ग्रंथाबद्दल होती. त्यांचे एकदा स्वीय सहाय्यकांशी ते बोलत होते आणि संध्याकाळच्या वेळेला नऊ वाजता ते लिखाण करण्यासाठी बसले. बसल्यानंतर त्यांना असं वाटलं की आपल्या सचिवांना आपल्यामुळे उशीर होत आहे. त्यांनी सांगितलं आता तुम्ही जा आणि सकाळी लवकर या.
आपले भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना अभिवादन व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेबांनी समाजातील सर्वच घटकांसाठी, दलित असेल, इतर मागासलेले घटक असेल, त्यासोबत स्त्रिया असतील किंवा आपले सर्व भारतीय नागरिक असेल, यांच्यासाठी जो सर्वात अनमोल ठेवा दिला आहे ते भारतीय भारतीय संविधान आहे. भारतीय संविधानाने आपल्या सर्वांना सन्मानाने जगण्याचा, राहण्याचा सर्वांना अधिकार दिला आणि त्यांचं हे कार्य जगात म्हणजे जोपर्यंत आपलं चंद्र सूर्य असणार आहे तोपर्यंत त्यांचं नाव राहणार आहे. आणि आज भारताची जी उत्तरोत्तर प्रगती होत चालली, एक जो ढाचा आहे किंवा आपलं जे राष्ट्र जे गव्हर्नन्स होतं आहे त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान आहे. या दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना पुन्हा अभिवादन करतो. Thank you.
Doctor Babasaheb आंबेडकरांनी आपल्या देशासाठी, संपूर्ण जगासाठी काय काम केलेलं आहे याचा अशा या महामानवास आपण आज अभिवादन या ठिकाणी करतो आहोत. मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की मी आज सकाळीच व्हॉट्सअप चेक करत असताना व्हॉट्सअपवर एक नवीन असा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल साधारण एकोणीसशे अडोतीसमध्ये घडलेला तो प्रसंग आहे. ते सांगायचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व जाती धर्मांसाठी आपल्या ज्ञानाचा कशा प्रकारे उपयोग त्या ठिकाणी ते करायचे याच्यातून ते आपल्याला दिसून आलेलं आहे. सोलापूर इथे एक पाटील म्हणजे मराठा समाजाचे एक कुटुंब आहे, त्यांचं आडनाव पाटील आहे आणि एकोणीसशे अडतीस साली त्या पाटील घराण्यातील जे वंशज होते त्यांच्यावर खोटा असा गुन्हा त्या ठिकाणी तीनशे दोनचा दाखल झालेला होता आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या घरातील जो मेन करता माणूस होता त्या खोट्या गुन्ह्यामध्ये तो त्या ठिकाणी अडकला गेला आणि हे त्यांनी बरेचसे प्रयत्न केले पण त्यांना तो त्या ठिकाणी जामीन त्या ठिकाणी होत नव्हता. एक दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुट्टीनिमित्त पनवेलमध्ये गेले आणि पनवेलमध्येही या पाटील कुटुंबियांचं त्या ठिकाणी नातेसंबंध असल्यामुळं ते पण त्या ठिकाणी आलेले होते आणि त्याच नातेवाईकांनी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं का आपल्या गावामध्ये, आमच्या शहरामध्ये अशा अशा नावाची व्यक्ती आलेली आणि ते आपल्याला जरूर न्याय मिळवून देतील म्हणून त्या ठिकाणी ते पाटील कुटुंबीय गेलं. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपली सगळी व्यथा त्या ठिकाणी सा-, सांगितली आणि ती व्यथा सांगितल्यानंतर त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस एक शब्द दिला की मी जरूर तुमची ही केस लढेल आणि तुमच्या या घरातील जी प्रमुख व्यक्ती आहे याला मी निर्दोष करीन. आणि त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे त्यांनी ती केस लढली. घरातला कर्तव्य कर्ता पुरुष हा त्या ठिकाणी त्या खोट्या गुन्ह्यामधून त्यांना वाचवलं.
सलाम आहे. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सरांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून त्यांनी शिक्षण घेऊन या समाजाची अविरतपणे सेवा केली. सहा डिसेंबर रोजी आपणा सर्वांस माहीतच आहे की बुद्ध आणि त्याचा धम्म हा शेवटचा ग्रंथ त्यांच्या लेखणीतून साकारला आणि त्यानंतर त्यांचं सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महापरिनिर्वाण झालं. या ज्ञानाच्या महासागराने तुम्हा आम्हाला अतिशय उंच असं मान उंच करून शिक्षणाची जगण्याची संधी निर्माण करून दिली. या प्रसंगी मी राहाता धम्मवंदना संघ तर्फे, त्याचप्रमाणे Gaikwad medical and research foundation Nashik या सेवाभावी संस्थेतर्फे या महामानवास विनम्र अभिवादन करतो आणि.
म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला दिलेली शिकवण ही माणसाला ज्ञान मिळवण्याकरता प्रतिकूल परिस्थिती ही अडथळा नाही आहे, ते एक संघर्षाचा आणि त्यातून तुम्ही घेतलेला मार्ग आणि त्याच परिस्थितीचा तुम्ही तुमच्या ज्ञानात बदल करण्यासाठी तुम्ही त्या परिस्थितीचा एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणं हे महा फार मोठी शिकवण डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला दिलेली आहे. आणि त्या मार्गावर सर्व तरुणांनी आजकालच्या राजकीय पक्षांनी वाटचाल चालवत आहे, चालवणार आहे आणि हेच मार्ग आपल्याला महाशक्तीकडे नेणार आहे आणि आपला देश महाशक्ती होणार आहे. आणि याचं सर्व सर्व श्रेय आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला जातं. त्यामुळे त्यांना मी माझ्या वतीने विनम्र अभिवादन.
या ठिकाणी आपण सर्व मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी जमत असतो आणि अगदी मनापासून त्यांना आपण अभिवादन करत असतो. यामध्ये बाबासाहेबांना जाऊन अडुसष्ट वर्षे झाली, परंतु आजही आपण अत्यंत आत्मीयतेने त्यांच्या स्मृतींना उजाळा देतो, त्यांना आपण आपल्यात बघतो की ज्यांनी या भारत देशामध्ये, की ज्या देशात हजारो वर्षामध्ये अनेक रूढी परंपरा असतील, अनेक जाती धर्म पंथ असतील, या सर्वांना एका ओळीमध्ये, एका रेषेमध्ये आणि एकतेमध्ये पोहण्याचं काम त्यांनी संविधानाद्वारे, राज्यघटनेद्वारे केलं. भारतीय राज्यघटनेचे
म्हणजे बाबासाहेबांच्याबद्दल काय बोलायचं, आपल्याला वेळ पुरणार नाही. एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व हे होऊन गेलेलं आहे. बाबासाहेब जेव्हा जन्माला आले आणि पुढं त्यांनी ज्या कष्टाने शिक्षण घेतलं आणि त्या कष्टातूनच त्यांनी डॉक्टरेट पदवी मिळाली. त्यांनी नुसती राज्यघटना लिहून ते थांबलेले नाही, पण राज्यघटना म्हणजे काय, राज्यघटनेचा अर्थ काय, त्याला कसं महत्त्व प्राप्त होईल यासाठीच प्रचंड मेहनत बाबासाहेबांनी घेतली. ही मेहनत घेत असताना शाहू महाराजांनी त्यांना पाहिलं आणि त्यांच्या लक्षात आलं हे व्यक्तिमत्वच वेगळं आहे, म्हणून त्यांनी अमेरिकेला पाठवलं, त्या ठिकाणी डॉक्टरेट मिळाली आणि भारतात ते आल्यानंतर ती राज्यघटना आपण लिहिली. तर राज्यघटनेचा अर्थ काय, काय राज्यघटना काय करू शकते, याच्यासाठी त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. वेगवेगळे कायदे, क्रिमिनल प्रोसिजर कोड असेल, इंडियन पिनल कोड असेल, आणखीनही काही कायदे असतील, हे सगळे कायदे राज्यघटनेसंदर्भात विद्वान जे आहे भारतातले विद्वान त्यांना एकत्र जमवलं.
अमेरिकेचं जे कोलंबिया विद्यापीठ आहे, या कोलंबिया विद्यापीठाला तीनशे वर्ष पूर्ण झाली. त्यावेळी त्या विद्यापीठाने आपल्या तीनशे वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे जेवढे विद्यार्थी होऊन गेले, आपल्या विद्यापीठामध्ये जेवढे जेवढे विद्यार्थी शिकून गेले, त्याच्यातून एक हुशार विद्यार्थी निवडला आणि त्या हुशार विद्यार्थ्यांचं नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी त्यांच्या विद्यापीठाच्या गेट समोर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारला आणि त्या पुतळ्याच्या खाली नाव दिलं ज्ञानाचं प्रतीक. म्हणजे ज्यांची देशभर अशी ख्याती आहे, असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. मग ते राजकीय क्षेत्र असेल, ते सामाजिक क्षेत्र असेल, ते धार्मिक क्षेत्र असेल, जेवढे काही क्षेत्र आहेत तेवढे त्यांनी तेवढ्या क्षेत्रामधून त्यांची वाटचाल झालेली आहे. आणि हे क्षेत्र ज्यावेळी ते पादाक्रांत करत होते त्यावेळी त्यांना अनेक अडचणी आल्या, कारण एकदम प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांना मार्गक्रमण करावं लागत होतं. आणि हे मार्गक्रमण करत असताना क्षणोक्षणी त्यांच्या समोर अडचणीचा डोंगर होता, परंतु त्यावरती मात करत त्यांनी मार्ग काढला आणि तो मार्ग काढून एक यश संपादन केलं.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन तपासणी शिबिर मर्यादित कालावधी मर्यादित रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहाता.